म्युनिकचा बारागावचं पाणी हा शो करून झालेला आहे शनिवारी संध्याकाळी. आज रविवारचा दिवस आहे. माझा लोकल मित्र आहे गौरव, त्याच्यासोबत आज म्युनिक फिरायला बाहेर पडलेलो आहे. मित्रा, आपण पहिलं आलो इथल्या लोकल ट्यूबनी आणि त्याच्यासाठी डे पास काढायला लावलास का रे बाबा?
करेक्ट. कारण म्युनिकमध्ये आपल्याला कुठेही फिरायचं आहे, कुठलंही मोड ऑफ ट्रान्सपोर्ट घ्यायचं आहे, train, bus, underground train किंवा ट्राम, या सगळ्यासाठी आपल्याला तो डे पास कामाला येणार आहे.
हां, tram. बर बर
त्यांनी आपण नंबर ऑफ इटरेशन्सनी आपण आज दिवसभर मनसोक्त फिरू शकतो.
बर आणि हे पहिल्यांदा कुठे आणलंयस?
आणि आपण सगळ्यात पहिल्यांदा आत्ता आलो आहे म्युनिकच्या center center of the Munich, heart of the Munich, Marienplatz इथे.
हां, बर,
आपण आता पुढे गेलो की बघणार आहोत मरियन प्लाट्स ही मोठी बिल्डिंग दिसेल तुम्हाला.
हां,
ते चर्च वाटेल, पण ते चर्च नाही आहे, ती गव्हर्नमेंटची बिल्डिंग आहे आणि ती खूप फेमस आहे, म्युनिकचं आयकॉनिक स्ट्रक्चर आहे.
क्या बात आहे. त्यामुळे आता म्युनिकची मनसोक्त भटकंती करायची आहे आणि ती सुद्धा पब्लिक ट्रान्सपोर्टनी फिरत फिरत. त्यामुळे आता वेळ वाया घालवायचा नाही, रविवारचा दिवस आहे. चला चला. गौरव का म्हणतोय मरियन प्लाझ हे सिटी सेंटर आहे हे मला इथं आल्यानंतर कळतंय. पर्यटकांची चांगल्यापैकी गर्दी इथं झालेली आहे आणि इथे आज बहुतेक कुठलं तरी छान कॉन्सर्ट वगैरे दिसतंय. त्या कॉन्सर्ट बघायला लोक इथं जमलेले आहेत. मास चालू आहे, म्हणजे प्रेयर्स चालू आहेत. आणि याच्याबरोबर हे जे घड्याळ आहे हे इथलं फार प्रसिद्ध समजलं जातं. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. मास चालू आहे, प्रेयर्स चालू आहेत. हे दिसताना चर्च दिसतं, परंतु प्रत्यक्षात ही सरकारी इमारत आहे. सुंदर आहे. वा वा वा. हा पुतळा साधा नाहीये, रोमिओ ज्युलिएट मधल्या ज्युलिएटचा पुतळा आहे. त्यामुळे जो माणूस अजून लग्न करू इच्छितो त्यांनी म्हणे त्याच्या तिच्या हातामध्ये फुलं ठेवायची, म्हणजे तिची इच्छा पूर्ण होती. बाकीचे लोक जरा अंधश्रद्धा म्हणून भलत्याच गोष्टी करतायत.
जसं पुण्याचं बालगंधर्व किंवा यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, तसं हे इथलं सर्वात मोठं म्युनिकचं आर्ट अँड कल्चरल सेंटर. मोठमोठी नाटकं, सिम्फनी हे वगैरे या जागेत होतात. शहराच्या मध्यभागी असलेली इमारत जुन्या स्टाईलची किती मस्त आहे बघा. Royal residence of Munich. जसा आपण व्हिएन्नाचा राजवाडा पाहिला तसा हा म्युनिकचा राजवाडा आहे. हो हो हो, कोर्टयार्ड म्हणतात त्याला. हे जे आहे याला वेली पसरलेले आहेत, छान छान पुतळे आहेत. सिंहाला नरडं आवळून मारणारा हर्क्युलस आणि कुस्तीमध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याला आवळून मारणारा हर्क्युलस. काय पिळदार देहयष्टीचे हे पुतळे आहेत. बापरे, फार सुंदर पेंटिंग्स इथं दिसतात आणि पुतळे पण. आपल्या खांद्यावरती पृथ्वीला तोलून धरणारे हर्क्युलस. मित्रा, काय हा भव्य परिसर आहे, कुठला हा चौक आहे, काय आहे हे?
याला म्हणतात ओडियन्स प्लाट्स. ओ ओडियन्स प्लाट्स हे फेमस होतं हिटलर आणि त्याच्या नाझी पार्टीच्या भाषणांसाठी.
हा हा, काय सांगतोयस?
हो, इथे उभं राहून हिटलर एवढं प्रोव्होक करायचा.
कुठे?
हे डावीकडे तुम्हाला जे स्टेज दिसते ना, जे आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तिकडे उभं राहून तो एवढी प्रोव्होकिंग भाषणं द्यायचा की ह्या जागेला असा इतिहास आहे की बऱ्याच वेळा त्याच्या भाषणांच्या शेवटी मारामाऱ्या व्हायच्या.
हा हा, हे ओ हो, बाप रे. आणि पेटून उठायचा आणि पेटवायचा अशी ही जागा आहे की जिथे उभं राहून हा माणूस लाखो लोकांना संबोधित करायचा, त्यांच्यावरती प्रभाव टाकायचा आणि नंतर त्याच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत जगावर राज्य करायच्या त्याचा पाठपुरावा करायचा. काय सुंदर स्ट्रक्चर आहे रे.
खरंच ह्याला म्युनिकचं सगळ्यात आयकॉनिक स्ट्रक्चर आहे हे. ह्याला म्हणतात चिनेझिशर टूम, म्हणजे पॅगोडा स्टाईल चायनीज स्ट्रक्चर.
पण इथलं आजूबाजूचं वातावरण जरा भारलेलंच आहे. त्याचं कारण सगळ्या याच्यावरती लोकांचे असे मस्त ड्रेस घालून लोक आलेले आहेत आणि त्या ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये येऊन, हे ड्रेस बघा तुम्ही, या ड्रेसमध्ये येऊन इथं बियर प्यायची असते. त्यामुळे आता मी सुद्धा इथं थोडं मसाला ताक पिणार आहे. खादाडीचा महोत्सव चालू आहे इथे. खास करून हे जर्मन फूड इथं जास्त तुम्हाला बघायला मिळेल. आणि या कॉर्नरमध्ये आहे अम्युनिशन फॅक्टरी, त्यामुळे विविध प्रकारच्या बियर्स ठेवलेल्या आहेत आणि या बियरच्या पैकी एका बियरचा आता आस्वाद घ्यायचा आहे. ऑर्डर पण द्यायची गरज नाही. फ्रीजमध्ये ठेवलेले गारेगार ग्लास आणि त्याच्यामध्ये बियर भरून दिली जाते सटासट. त्यामुळे आता गौरव आमच्यासाठी सुद्धा आणणार आहे. हे बघा, <laughs> आता जरा गौरव मला जर्मनीत आल्यासारखं वाटतंय, म्युनिकमध्ये आल्यासारखं वाटतंय. महिना ऑक्टोबर आहे का रे?
<laughs> नाही, आता उन्हाळा, मे, सॉरी जुलै.
महिना कुठला आहे? जुलै. जुलै. आणि तरीही इथे बियरचा महापूर चाललेला आहे. त्या वाहत्या बियरमध्ये आम्हीही थोडस मसाला ताक घेतोय. Cheers!
Pro
Prost! अशा जागी आम्ही जातोय जिथं जणू काही जत्रा लागलेली आहे. छानपैकी लोक उन्हाचा आनंद घेतायत, सावलीमध्ये पडतायत, काही जण तिकडे पाण्यातही खेळतायत. काय आहे तिकडे? काय रे गौरव, काय आहे तिकडे? डुंबतायत कशात लोक?
आपण चाललोय आता रिव्हरमध्ये, ती म्युनिकची फेमस इझार रिव्हर.
बरं,
इझार रिव्हरचं पाणी खूप थंड असतं आणि ती आल्प्समधनं आलेलं पाणी असतं.
हा बर,
सो सगळ्यांना खूप आवडतं या नदीमध्ये पोहायला.
वा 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 वा. इझा नदी छान झुळूझुळू वाहतीये, स्वच्छ पाणी आहे, थंडगार पाणी आहे आणि याच्यात मस्तपैकी लोक छोट्या छोट्या बोटी घेऊन लहान मुलं एन्जॉय करतायत, मोठी माणसं एन्जॉय करतायत. वातावरणच मजेदार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की जर्मनीत येऊन मी नुसती ऐश करतोय, बियर पितोय, खातोय पितोय, तर तसं नाही आहे. जर्मनी नाही नाही जर्मनी हा देश हा वेगळ्या कारणासाठी सुद्धा सुप्रसिद्ध आहे आणि त्याला कारण आहे German engineering. त्यामुळे जर्मन इंजिनिअरिंग म्हणजे काय, त्याची शान काय आहे हे दाखवायला जरा तुम्हाला घेऊन जातो. कॅमेरा फिरवा आणि आत दाखवा. B M W Welt, Bavarian Motor Works असं त्याचं नाव आहे. आपल्याला ते बी एम डब्ल्यू म्हणून माहिती आहे. आज जाऊन बघतो त्यातनं. हे बघा मंजिरी, अगोदरच सांगतोय, चुकून मला काही आवडलं मी नाही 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 मी धाडकन घेऊन टाकीन.
मी विचारलं
त्यामुळे माझं डोकं फिरवू नको तू उगाच. हां, माझा राग तू बघितलेला नाही आहे.
खरंय, नाही मी कधी फिरवत नाही या ठिकाणी, मी नाही फिरवणार तुमचं डोकं.
हां हां त्यामुळे मला काय आवडलं इथल्या इथं घेऊन टाकीन. चला आज चला. सुरुवातच इथनं होते, सुरुवात इथनं बघा आता तुम्ही फक्त.
पुण्यासाठी बेस्ट आहे, इतक्या गर्दीत एवढी छोटीच करेक्ट आहे.
हा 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 पुण्याला ही खरं तर बेस्ट आहे, पण जरा ऑप्शन्स काय आहेत बघतो. ऑप्शन्स या जर्मन इंजिनिअरिंगची शान बघा, कारण B M W, Mercedes Benz या एकाहून एक कंपन्या या जर्मन इंजिनिअरिंगची ताकद दाखवतात. त्यांचं इंजिनिअरिंगबद्दल, मोटर्सबद्दल असलेलं पॅशन दाखवतात. त्यामुळे या कार बघणं इतक्या जवळनं, आ हा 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 क्या बात है. वाव, काय मशीन आहे, मीन मशीन. या गाड्या बी एम डब्ल्यूच्या हेड ऑफिसमध्ये बघणं हा एक वेगळाच अनुभव आहे. रोल्स रॉईस कलिनन, अमिताभ बच्चन साहेब ही गाडी वापरतात असं मला इथे कळलंय. क्या बात है, वाव. जास्त तुम्हाला त्रास देत नाही, परंतु ही रोल्स रॉईस बघा आणि याची शान बघा काय आहे ती. आ हा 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 लख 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 चमकते नुसती. ही आहे रोल्स रॉईस स्पेक्टर. आहा, वाव.
मला ही खूपच आवडली कार.
काय म्हणतेस?
मला ही कार खूप आवडली, आपण ही घेऊया.
अगं कशासाठी हा रंग आहे?
काय सुरेख रंग आहे.
मंजिरी, मी ऑनेस्टली तुला सांगू, मला ती आवडली.
खूपच. तो काहीच नाही दादा.
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये एक जी ग्रेस आहे ना ती ह्या गाडीत नाही आहे.
हा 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 अप्रतिम आहे. नाही, ह्याच्या या गाडीत मस्त आहे. काय मग किती लांबून मस्त दिसेल ही.
नाही नाही नाही, हा निळा रंग आपल्या आत्ताच्या गाडीचा पण आहे.
मला हीच मला ही नाही, पण हा वेगळा आहे, हा वेगळा आहे.
नाही नाही, मला ही आवडली नाही.
मला हीच आवड.
आणि ही काय सांगू का तुला, ही कार आहे, ती जी आहे ती एस यू व्ही आहे. माझं प्लीज ऐकून घे.
नको, मला का रंग आणि गाडीचं हे मॉडेलच आवडले.
हे ब हे ब हे ब हे ब म्हणजे कुठल्याच बाबतीत आपलं एकमत होत नाही.
नाही नाही, मग नाही.
मग नाही नको घ्यायला. मग जाऊ दे.
जर का ही गाडी घेतलीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही.
मी पण तुमच्याशी नाही बोलणार ही नाही घेतली तर. सोपं आहे.
हे नेहमीच तुझं असं आहे.
मग तुमचंही तसंच आहे.
नाही, मी नाही ऐकणार तुझं.
हट्टच.
नाही नाही, नकोच त्याच्यापेक्षा घ्यायला. म्युनिकला आल्यानंतर मी सगळीच मौज मजा करत नाहीये, कारण इथे जसं बिअरची गार्डन तुम्हाला दाखवली तसं खेळाचं सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. म्युनिक ऑलिम्पिक्स इकडे आहे मित्रा, इकडे. म्युनिक ऑलिम्पिक्स हे या ऑलिम्पिक पार्कमध्ये झालेलं होतं. कुठल्याही ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला आठवणी असतात, खेळाडूंनी केलेल्या अत्यंत चमत्कारिक कहाण्या तुम्हाला ऐकायला मिळतात, अंगाबाहेरच्या कामगिरीच्या कहाण्या ऐकायला मिळतात. दुर्दैवाने म्युनिक ऑलिम्पिक्स हे त्याच्याकरता आठवणीत ठेवलं जात नाही. कारण थोडंसं मला फॉलो करा, मी तुम्हाला दुसऱ्या बाजूला नेणार आहे. ऑलिम्पिक पार्कपासनं किंचित मी तुम्हाला उलट्या बाजूला नेतोय आणि त्याचं सबळ कारण आहे. ते कारण काय आहे, थोडंसं ह्या बाजूला या आणि मग मी तुम्हाला त्याची कहाणी सांगतो. कारण ही जी कहाणी आहे, दुर्दैवाने ही कहाणी खेळाची नाही आहे, ही दुर्दैवाची कहाणी आहे, ही भयानक कहाणी आहे. कारण मित्रा थोडंसं ते दाखव, हे आहे ऑलिम्पिक विलेज आणि या ऑलिम्पिक विलेजमध्ये तुम्हाला दिसतं की हे जे स्ट्रक्चर आहे हे आहे ऑलिम्पिक विलेजचं स्ट्रक्चर. या आहे डॉर्मेट्रीज आणि या डॉर्मेट्रीजमध्येच एक भयानक प्रसंग असा घडलेला होता की पॅलेस्टीनच्या अतिरेक्यांनी इस्रायलच्या संपूर्ण ऑलिम्पिक कॉन्टिंजंटला ओलीस धरलेलं होतं, त्यांचं अपहरण केलेलं होतं. ह्या ठिकाणी ते ऑलिम्पिकचे ॲथलीट सगळे राहत होते. त्यांना सोडवण्यासाठी वाटाघाटी झाल्या, बोलणी झाली. पॅलेस्टीनच्या अतिरेक्यांना जवळजवळ अडीचशे वॉर प्रिझनर्सना सोडायची त्यांनी मागणी केलेली होती, नाहीतर ऑलिम्पिक ॲथलीटला आम्ही मारून टाकू असं त्यांनी सांगितलेलं होतं. वाटाघाटी झाल्या, त्यांना सोडवण्यासाठीचं ऑपरेशनसुद्धा झालं. दुर्दैवाने ते ऑपरेशन फेल झालं आणि याच जागी त्या सर्वच्या सर्व अकरा ॲथलीट्सना मारून टाकलं गेलं. होय, ही जी कहाणी आहे ही सत्य कहाणी आहे. म्हणून पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर हा दिवस ऑलिम्पिकच्या इतिहासात काळा दिवस म्हणून नोंदवला गेलेला आहे. कारण ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये अशी दुर्घटना कधीच झालेली नाही. ह्याच्यानंतर सगळी चित्र बदललं.
एकीकडे इस्रायली लोकांनी ज्या लोकांनी याच्यात हल्ला केला त्याच्यात ॲथलीट मेले, अतिरेकी मेले, दोन जर्मन पोलीस अधिकारी सुद्धा मेलेले आहेत. परंतु याच्या मागं जी सगळी यंत्रणा होती त्या सगळ्यांना टिपून टिपून जगभरात लपून बसलेल्या लोकांना सुद्धा मोसादने पकडून शोधून मारलेलं आहे. परंतु याच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये सुरक्षा जी होती, जी साधी होती, ती एकदम या लेवलला गेली. त्याचं कारण साधं होतं, ऑलिम्पिक हे खेळासाठी मानलं जातं, ऑलिम्पिक हे कमाल कामगिरीसाठी मानलं जातं. तिथं जर का अशी दुर्दैवी कहाणी होत असली तर ऑलिम्पिक स समितीपुढे दुसरा कुठलाही उपाय नव्हता. परंतु म्हणून मी तुम्हाला सांगतो, म्युनिक ऑलिम्पिक्स पाच सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर हा दिवस खेळाच्या इतिहासातला, ऑलिम्पिकच्या इतिहासातला लक्षणीय, विश्वास न बसणाऱ्या कहाणीसाठी लक्षणीय, परंतु दुर्दैवाची कहाणी सांगणारा इतिहास आहे. म्हणून जशी मी मजासुद्धा केली तसंच हे ऑलिम्पिकचं ग्राउंड बघणं आणि त्याच्यानंतर या डॉर्मेटरीकडे बघून अक्षरशः त्या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहणं एवढंच मी करू शकतो. म्युनिक ऑलिम्पिक स्टेडियमचं दुरून दर्शन घ्यायला लागतंय, त्याचं कारण काही ठराविक लोकांनाच आत सोडतायत, सगळ्यांना सोडत नाही आहेत. एनिवे, दुरून दर्शन झालं तेही नसे थोडके. म्युनिक ऑलिम्पिकच्या स्पर्धा जिथं झाल्या तो हा ऑलिम्पिक स्टेडियममधला स्विमिंग पूल आहे. मोकळा ढाकळा आणि सुंदर. चांगली गोष्ट ही आहे, स्पर्धा चालू नसल्या तरी याचा वापर अप्रतिम पद्धतीने चालू आहे. त्यातनंही आत्ता जबरदस्त उन्हाळा चालू आहे, त्यामुळे लहान मुलं, मोठी माणसं सगळेजण पोहण्याचा आनंद घेत आहेत. हंगेरियन डिश आम्ही ट्राय करणार आहोत. भटुऱ्यासारखा प्रकार आहे, खाली त्याला क्रीम लावलेला आहे, वरती सॅलड टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे ते असं थोडं थोडं टाकून घ्यायचं. मीठ पाहिजे असलं तर ते थोडंसं, कारण चीज असताना मीठ जास्त टाकायचं नाही. आणि हा मसाला जो आहे हा सुद्धा थोडासा मला वाटतं बास आहे.
काका, आपण तुम्हाला माहिती आहे का, हे हे आपली डिश आहे जी हंगेरियन लोकांनी चोरली आहे. हे काय माहिती आहे का?
भटुरा.
हंगेरियन भटुरा.
चला या. टोलवूडला आम्ही आलोय. असंख्य स्टॉल्स आहेत खादाडीचे, त्याच्यामध्ये हंगेरियन डिश आम्ही खाल्ली आणि ऊन जबरदस्त आहे म्हणून आता बोलायला वेळ नाहीये.
आईस्क्रीम खातो. पाच प्रकारची छोटी छोटी आईस्क्रीम, आईस्क्रीम स्कूप्स आहे.
हे बघा मस्तपैकी, हे बघा, हे बघा, एन्जॉय.
चिअर्स काकू.
येस.
Cheers, cheers.
<laughs>